मी उमेदवाराविषयी किंवा कोणत्याही नेत्याबद्दल बोलणार नाही, पण एकच सांगतो की मेंगाळ साहेब तुम्ही फक्त आदेश द्या आणि तुमच्या आदेशाचा पालन हे सर्व कार्यकर्ते करतील याची ग्वाही देतो. आणि तुम्ही जे म्हणतात त्यापेक्षा जास्तीत जास्त मतं लोखंडे साहेबांना पडतील अशी मी सर्व कार्यकर्त्याच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो. खरं तर अनेक नेते भाषण करतात, नुसतं भाषण करून उपयोग नाही. आपण सर्वजण तळागाळात काम करून जे साहेबांनी दुसऱ्या उमेदवाराला जे वचन दिलंय की आम्ही तुम्हाला एवढे मतं पाडू, त्याही पेक्षा जास्त आपण सर्वांनी काम करून आपल्या मेंगाळ साहेबांचं जास्तीत जास्त नाव या akole तालुक्यात जाईल याची काळजी घ्यायची आहे. भलेही समोरचा कोण उमेदवार आहे हे न पाहता आपला नेता कोणाच्या मागं आहे, आपण फक्त आपल्या नेत्याचं काम करा एवढीच सर्वांना विनंती करतो आणि लोखंडे साहेबांना शुभेच्छा देतो की तुम्ही साहेबांनी सांगल्याप्रमाणे नक्कीच खासदार होणार, यामध्ये कुठलीही शंका नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.